Nirmala Sitharaman यांच्याकडनं बजेट सादर करण्यात आलं आहे आणि बजेट सादर झाल्यानंतर नेमक्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का हेच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अशांक देसाई सर, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. मॅस्टेक चे ते सर्वे सर्व आहेत. सर, कशा प्रकारे बघता आहे एकूणच जो Angel Tax संपवण्यात आला आहे, कितपत फायदा जो आहे तो आपल्याला Startups आणि I T इंडस्ट्रीजला होताना दिसू शकतो?
आता I T इंडस्ट्रीचा जे ग्रोथ आहे, एम्प्लॉयमेंट म्हणा, बिझनेस म्हणा, टेक्नॉलॉजी म्हणा, हे आंटरप्रिनरशिपमुळे होणार आहे पुढची बरीच वर्ष. आणि Angel Tax एक मोठा एक अडसर होता, एक फ्रिक्शन होतं ह्या बिझनेसमध्ये जे नवीन स्टार्टअप करतात त्यांना. आणि आम्ही बरीच वर्षे ट्राय केलं होतं I T इंडस्ट्रीने आणि जवळजवळ आम्ही निराश झालो होतो. त्यामुळे हे जे नवीन केलं आहे त्याचा आम्हाला फार आनंद झाला आहे. आम्ही पर्सनली म्हणजे फायनान्स मिनिस्टर मिनिस्टरना thank कर, कर, करू इच्छितो, कारण त्याच्यामुळे बरंचसं प्रोत्साहन मिळेल. आणि बरेचसे लोक बाहेर जात होते आपल्या देशाच्या, बरेचसे लोक चालू करत नव्हते किंवा निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्स होऊन बंद करत होते बिझनेस. हे सगळं कमी होईल, बरंच कमी होईल.
एकूण जर मुंबई, पुणे किंवा आजूबाजूच्या याच्याबद्दल बोलायचं तर मोठ्या प्रमाणात I T industries आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. याचा कितपत फायदा जो आहे तो महाराष्ट्राला होऊ शकेल किंवा मग या शहरांना होऊ शकेल?
नाही, महाराष्ट्रात आणि शहरांना सगळ्यात सगळ्यांनाच होईल. आपल्याकडे पर्टिक्युलरली पुणे आणि मुंबईत बरेचसं फिनटेक ओरिएंटेड स्टार्टअप बरेच आहेत मुंबईमध्ये पर्टिक्युलरली. पुण्यामध्ये तर डीप टेक्नॉलॉजीवाले पण बहुत पुष्कळ पुष्कळ लोक आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला पण फायदा होईल. आप आपण बरेच पुढे आहोत I T इंडस्ट्रीमध्ये. आज पुणे, मुंबई आणि बाकी नागपूर, नाशिक वगैरे सब एकत्र केलं तर I T इंडस्ट्रीमध्ये we are number two state after Karnataka because of Bangalore. तर आपला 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 इम्पॉर्टन्स आणि आपलं त्याच्यावर आपलं भविष्य टेक्नॉलॉजीचं I T इंडस्ट्रीवर जरूर आहे, त्यामुळे आपल्याला फायदा होईल.
तंत्रज्ञानासाठी देखील आपल्याला काही निधी जो आहे तो देण्यात आल्याचा पाहायला मिळत आहे, किंवा स्पेस टेक्नॉलॉजी असेल किंवा इतर गोष्टींसाठी देखील जो निधी आहे तो दिसतो आहे. याचा कितपत फायदा जो आहे तो Startups आणि या सगळ्या गोष्टींसाठी होताना दिसेल किंवा बूस्ट मिळेल?
नाही, हे हे ज्या बाकीच्या इंडस्ट्रीज आहे, स्पेस म्हणा, डिफेन्स म्हणा किंवा इवन अर्बनायझेशन, अर्बनायझेशनसाठी त्यांनी बरंच अनाऊन्स केलेलं आहे. वॉटर किंवा बाकीचे जे इन्फ्रास्ट्रक्चर अर्बनसाठी लागणार आहे त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा I T इंडस्ट्रीचा एक भाग असतो. आज काय ज्याला आपण स्मार्ट सिटी जे म्हणतो ना, त्या smart city is all digital effort ना, कोण करणार आहे ते काम? तर हे सगळे आंटरप्रिनरशिपमध्ये होतं. आज बरेचसे लोक मुंबईमध्ये काम करतायत आंटरप्रिनरशिपमध्ये की मुंबईचं लाईफ चांगलं व्हावं म्हणून काही काही स्पेसिफिक प्रॉडक्ट बनवत आहेत. तर हे सगळ्याचा फायदा आपल्याला जरूर होईल.
प्रश्न विवादच नाही त्याच्यात.
पर्यटन असेल किंवा मग इतर गोष्टीमध्ये बिहार आणि आंध्रासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी दिल्याचा पाहायला मिळत आहे. एकूण महाराष्ट्राच्या दृष्टीनं कशा प्रकारे बघताय तुम्ही पूर्ण अर्थसंकल्प?
हां, मला वाटतं महाराष्ट्राचा उल्लेख काही जास्ती <laughs> झाला नाही बजेटमध्ये. मला वाटतं स्टेट गव्हर्नमेंट जास्ती त्याच्यावर विचार करत असेल असं वाटतं मला. महाराष्ट्राविषयी काही मी जास्त ऐकलं आहे, पण दुसऱ्या स्टेटविषयी सुद्धा ऐकलं नाही. असं नाही की बाबा बिहार आणि आंध्र प्रदेश आणि नॉर्थ ईस्टर्न स्टेटवर जरा जास्ती फोकस आहे आज, कारण त्या जरा बॅकवर्ड पण आहेत, त्यामुळे आपण समजू शकतो की थोडासा त्यांचा असा विचार आहे की they should also come.
नव नवरोजगार निर्मितीच्या दृष्टीनं जी योजना आणलेली आहे एम्प्लॉयमेंट स्कीम मध्ये, त्याचा फायदा बऱ्यापैकी होऊ शकेल एकूण I T इंडस्ट्रीजला?
I T industry असं मी म्हणणार म्हणणार नाही, फक्त I T इंडस्ट्रीला पण होईलच, पण ओव्हरऑल जे एम्प्लॉयमेंट सिच्युएशन आहे, मॅन्युफॅक्चरिंग म्हणा, सर्व्हिसेसमध्ये म्हणा, त्यांनी जे वेगवेगळे उपक्रम दाखवलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये काही स्पेसिफिक त्यांनी मेन्शन केलेलं आहे, इतके हजार रुपये त्यांना मिळतील की त्यांनी, आणि त्यांनी असं पण केलेलं आहे की ई पी एफ ओ जरा पे केला तरच त्यांना मिळतील, त्यामुळे मिसयूज होण्याचा सुद्धा संभव नाही आहे. आणि आपल्याला पाहिजे होतं की लोक जास्ती इंटर्न रिक्रूट करतील आणि बरेचसे लोक आज अशी आहेत की जे ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पण जॉब मिळत नाही, तर कॉर्पोरेट should employ them आणि त्यांना ट्रेन केलं पाहिजे आपण. ती पण रिस्पॉन्सिबिलिटी कॉर्पोरेटची असते, तर त्याला प्रोत्साहन मिळेल.
ओव्हरऑल बजेटकडे कसं?
मी पॉझिटिव्ह म्हणतो की त्यांनी जे नाईन प्रायोरिटीज ज्या टाकल्या आहेत त्या त्या इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे ते एक reform oriented, action oriented budget असं आहे. आता आम्हाला एक I T इंडस्ट्रीमध्ये एक ए I, higher education वीस जास्ती ऐकायला मिळालं तर बरं झालं असतं. तो एक इम्पॉर्टंट सेक्टर आहे आज. आज बरेचसे देश इन्व्हेस्ट करत आहेत, चायना, सौदी अरेबिया आज इन्व्हेस्ट करतोय इवन ए I आणि हायर एज्युकेशनमध्ये, तर त्याच्यामध्ये एक थोडंसं जास्ती फोकस आला असता तर बरं झालं असतं, तर ते तेवढं नाही, ठीक नाही.
धन्यवाद सर एकूण बातचीत केल्याबद्दल. तर हे होते अशांक देसाई सर, ज्यांच्याकडनं एकूणच I T sector असेल किंवा स्टार्टअप्स असेल या संदर्भात भाष्य करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल पॉझिटिव्ह बजेट आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांच्याकडनं देण्यात आली आहे. कॅमेरामॅन जितेंद्र वाघमारेसह Abhishek Muthal, N D T V Marathi, Mumbai.